कामाच्या पहिल्याच दिवशी तिने गमावला जीव. 19 वर्षीय आफरीनच्या घरच्यांनी काय सांगितले, चला बघूया. कामाचा पहिलाच दिवस ठरला शेवटचा. एका भरधाव वेगात असलेल्या बेस्टच्या बसमुळे मुंबईतील कुर्ला येथे मृत्यूचं तांडव पाहायला मिळालं. कुर्ला येथील LBS रोडवर सोमवारी म्हणजेच 9 डिसेंबरच्या रात्री 9:15 ते 9:30च्या दरम्यान बेस्टचा भीषण अपघात झाला. कुर्ला पश्चिम रेल्वे स्थानक येथून निघालेली 332 क्रमांकाची बस ही अंधेरी पूर्व रेल्वे स्थानकाच्या दिशेने निघाली होती. परंतु ही बस LBS मार्गावर आल्यानंतर चालक संजय मोरे याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. यानंतर साधारणतः 300 ते 400 मीटर अंतरामध्ये या बसने 50 पेक्षा अधिक वाहनांना आणि एकूण 49 जणांना धडक दिली. यामध्ये आतापर्यंत 6 निष्पाप जीवांचा मृत्यू झालाय, तर 43 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुर्ला बस अपघातात जीव गमावलेल्यांमध्ये 19 वर्षीय आफरीन शहा हिचा समावेश आहे. अपघाताच्या दिवशी आफरीनच्या नोकरीचा पहिला दिवस होता, परंतु तिच्या नोकरीचा हाच दिवस शेवटचा दिवस ठरल्यानं नागरिकांकडून हळहळ व्यक्त करण्यात येते. या घटनेची माहिती देत 19 वर्षीय आफरीन शहा हिचे काका मोहम्मद युसुफ यांनी सांगितले की आफरीन ऑफिसचा पहिला दिवस करून घरी परतत होती. घटनेच्या दिवशी ती सायंकाळी कुर्ला स्थानकावर पोहोचली. इथे येऊन तिने तिच्या वडिलांना फोन केला. घरातील कोणी मला रेल्वे स्टेशनला घ्यायला येऊ शकतं का, अशी विचारणा तिने वडिलांना केली. परंतु सध्या घरी कोणी नसल्यानं तिला कोणीही घ्यायला येऊ शकत नाही असे तिच्या वडिलांकडून सांगण्यात आले. वडिलांशी फोनवर बोलणे झाल्यानंतर आफरीन घरी येण्यासाठी पायी निघाली. याच वेळी ती या रोडवर आली असता बसने तिला धडक दिली आणि या अपघातात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर साधारण 10 वाजता घटनास्थळी तिचा फोन सापडला. यावेळी तिच्या फोनमध्ये तिने तिच्या वडिलांना शेवटचा फोन केल्याचं पाहायला मिळालं, ज्यामुळे तत्काळ तिच्या वडिलांना याबाबतची माहिती देण्यात आली. आफरीनचे कुटुंबीय रुग्णालयात पोहोचले असता त्यांना तिच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली. परंतु या घटनेनंतर आफरीनच्या कुटुंबियांवर मोठा आघात झाला असून नव्याने कामावर रुजू झालेल्या आफरीनचा असा करुण अंत झाल्याने अनेकांकडून हळहळ व्यक्त करण्यात येते.